नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ जय शिवराय चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि श्रावण मास सुरू झाला आहे आणि श्रावण मासाच्या तुम्हा सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच माझी महादेवाचरणी प्रार्थना. खूप पावन महिना असतो श्रावण, म्हणजे व्रतवैकल्य, सण सगळंच काही चालू होतं आणि सगळीकडे मंगलमय वातावरणच असतं. खूप सारे व्हिडिओज येत राहतील बरं का आता. तर आज मी रविवार असल्या कारणाने थोडं काहीतरी स्पेशल बनवायचं आहे म्हणून मिसळ केली होती, पण ही थोडी वेगळ्या पद्धतीची मिसळ आहे. युजली मी पालघरमध्ये किंवा रायगडला कधी गेले तर मी तर्रीवाली, कांदा, लिंबू, खूप सारा फरसाण अशीच मिसळ ट्राय केली आहे. तर आज काहीतरी वेगळं बनवायचं असा विचार केला होता मी, म्हणून स्क्रोलिंग चालू झाली आपली व्हिडिओची. तर एका व्हिडिओमध्ये पाहिलं मी जिथे बटाट्याची भाजी वापरली होती त्यांनी प्लेटिंगमध्ये आणि टेम्पटिंग वाटत होतं थोडं, तर मी म्हटलं मी पण ट्राय करून पाहते. तर चला रेसिपीकडे वळूया आणि पुढे तुम्हाला थोडं थोडं सांगतेच मी. तर मी मटकीचा वापर केला होता. एक रात्रभर भिजत घालायची मटकी. तुम्हाला जर घाई असेल तर सहा ते पा सात तास भिजत घातलीत तरी चालेल आणि मग तुम्ही कुकरला लावू शकता. पण मी इथे टोपामध्ये शिजवली होती, हळद आणि मीठ घालून छान टोपामध्ये शिजवून घ्यायचे. थोडं पाणी जास्त घ्यायचं कारण ते पाणी आपण पुढे वापरूच. मग एक मसाला मी माझ्या पद्धतीने मध्ये बनवला होता, सुक्या मसाल्यांचा, जे आपले मसाले असतात त्यांचा. यामध्ये मी धणे, जिरे, दालचिनीचे एक तुकडा घेतला होता, लवंग, थोडासा काळ्या मिऱ्या आणि एक मोठी इलायची, that is की आपली जी ब्लॅक इलायची असते ती. छान रोस्ट करायचं, जास्त काही भाजू नका, थोडंसं भाजलं तरी चालेल. आणि मग ग्राइंड करून घ्यायचं आहे. एक वाटणसुद्धा लागतं बरं का ह्याला. ते वाटणामध्ये आपल्याला जिरं आणि लसूण, अद्रक, कांदा, दोन कांदे घेतले होते मी आणि कोथिंबीरीच्या ज्या दांड्या असतात त्या घेतल्या होत्या मी, थोडीशी कोथिंबीरसुद्धा. टोमॅटो छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला, थोडंसं टोमॅटो वगैरे शिजेपर्यंत. आणि मग खोबरं, जे आपलं सुकं खोबरं असतं त्याला मी छान रोस्ट केलं होतं गॅसवर आणि मग त्याचे तुकडे करून ते सुद्धा ग्राइंड करून घेतलं होतं मी मिक्सरला. तर अशा पद्धतीचा आपला वाटणाची तयारी असते. हे वाटण झाल्यानंतर आपण भाजीची तयारी करूया. It was easy आणि खूप छान लागली होती ती भाजीसुद्धा. तुम्ही ॲज it is कशासोबतही खाऊ शकता, इतकी छान झाली होती ती भाजी. तर सर्वप्रथम जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की अशा पद्धतीची मिसळ कुठे कुठे खाल्ली असेल तुम्ही किंवा कुठल्या कुठल्या भागात बनते. कारण की महाराष्ट्र म्हणजे असं आहे की तुम्ही ज्या ज्या ठिकाणी जाल त्या त्या ठिकाणातली टेस्ट, त्या त्या ठिकाणाची बनवण्याची पद्धत सगळंच वेगळं असतं आणि त्यामुळे जी टेस्ट इन्हान्स होते वेगवेगळ्या विभागामध्ये तीसुद्धा वेगळी असते. तर चला बटाट्याच्या भाजीकडे वळूया.
काही नाही, एकदम सिंपल. तेलामध्ये जिरे, मोहरी, हिंग, लसूण, हिरव्या मिरची बारीक कापून घ्या. कढीपत्ता घालायचा आहे, थोडेसे तुकडे करून घाला कढीपत्त्याचे, ॲज it is नका घालू. कांदा आणि थोडासा टमाटर वापरला होता मी, टमाटर तुम्ही स्किप केलात तरी चालेल. मस्त फ्राय करायचं आहे. शिजलं की यामध्ये बटाटे मॅश करून घालायचे आहेत आपल्याला आणि मग उकळलेले बटाटे बरं का मॅश करून घालायचे आहेत आणि कोथिंबीर भुरभुरली की झाली आपली ही बटाट्याची भाजी तयार. तुम्ही ॲज it is सुद्धा खाऊ शकता, जसं मी पाठी सांगितलं. तर श्रावण सुरू झालाच आहे आणि आता दोन दोन एक तीन दिवसात नागपंचमीचा सण येतोय आणि आमच्याकडे ना नागपंचमीला स्पेशली जे तांदूळ भाजून त्याचे खूप छान लाडू बनवले जातात, एकदम पफी लाडू असतात ज्यामध्ये गुळाचा आणि खोबऱ्याचा वापर केला जातो आणि it is very healthy recipe. तर ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेन आणि तुमच्याकडे असं काही बनवतात का नागपंचमीला तर मला नक्की सांगा. तर भाजी आपली रेडी झालेलीच आहे, तुम्ही बघ पाहू शकता. त्यानंतर आपल्याला मिसळीची तयारी करायची आहे. तर मिसळीमध्ये आपल्याला सर्वप्रथम एका टोपामध्ये भरपूर तेल वापरा, कारण तर्रीचा किंवा मग आपला मसालेदार जी काही गोष्टी असते त्याला एक तवंग येण्याचा तेलाचाच प्रकार असतो जो की जास्त घातला जातो प्रत्येक भाजीमध्ये. ठेचलेला लसूण, मला लसूण अप्रतिम आवडतो, मी कशातही थोडं जास्तच लसूण वापरते कारण की त्याने चवच छान येते. हिंग घालायचं आहे, डायजेशनसुद्धा व्हायला हवं ना. हिंग घातल्यानंतर जे आपण वाटण केले होते ते सारं ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे छान. वाटणाला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. मसाले काही एक्स्ट्राऑर्डिनरी घालायचे नाहीत, आपण सुका मसाला ऑलरेडी तयार केला होता तोच यामध्ये घालायचा आहे. आणि हळद आणि लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट थोडं जास्त कारण की तर्री आपल्याला छान हवी आहे याला. मस्त परतून घ्यायचं आहे मसाल्याला एक छान उकळी, मसाल्याला छान परतून झालं की तेल सुटतं त्याला, छान तेल सुटलं की एक बटाटा आपण जो उकळले होते त्यातलाच एक बटाटा मी ठेवला होता तो मॅश करून घालायचा आहे. आता मी मॅश करून का घातला होता हे मला सुद्धा माहिती नाही आहे की हे घालतात का नाही, माझ्या मनात आलं म्हणून मी वापरला. पण असं सुद्धा ट्राय करून पहा, खूपच छान लागतं, काय वाईट वगैरे लागत नाही. मटकी शिजलेली घालायची आहे आणि मस्त परतून घ्यायचं आहे याला, एक दोन ते तीन मिनटं परतून छान शिजवून घ्यायचं आहे. आणि मग जो स्टॉक राहिला होता, जो मटकीमध्ये आपण जे पाणी वापरलं होतं ना, तोच स्टॉक यामध्ये घालायचा आहे. थोडंसं पाणी जास्त घेतलं होतं मी मटकी शिजवतानाच, कारण गरमसुद्धा असतं ते पाणी आणि मटकीचा सगळा अर्कच त्यामध्ये उतरलेला असतो, म्हणून मग मी काहीही वेस्ट करायचं नाही हा आपला फंडा आहे. तर एक मस्त असं मीठ घालून छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ ॲडजस्ट करा तुम्ही, कारण की बटाट्याच्या भाजीसुद्धा मीठ असणार आहे आणि फरसाणमध्ये सुद्धा मीठ असणार आहे. कोथिंबीर घालायची, एक छान दोन तीन उकळ आले की मग झाली आपली मिसळ तयार. अरेंज करूया चला. तर ही जी बटाट्याची भाजी असते ती आधी घालायची आहे, मग फरसाण, मग मटकी.
ज्या डायरेक्ट तर्री घालू नका, आधी मटकी घाला मग त्याची तर्री घालायची. यामध्ये फरसाण, कांदा, लिंबू आणि पाव. झाली आपली मटकीची मिसळ तयार. तर खूप साऱ्या ठिकाणी मटकीची मिसळ नाही करत, वाटाण्याची उसळ करतात, तर तीसुद्धा चांगली जाते. मी तीही सुद्धा खाल्ली आहे, पण त्याची टेस्ट आणि मटकीची तो टेस्ट खूपच वेगळी असते. ही वाली ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला कशी वाटली ते. आणि हा मोठा व्हिडिओ ह्यासाठी बनवला होता मी की टाईमसुद्धा होता आणि एडिटिंगसाठी सुद्धा तितका वेळ भेटला मला. तर तुम्हाला आवडल्यास लाईक आणि शेअर करा, सगळ्यांसोबत शेअर करा हा व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. असंच प्रेम देत राहा.